छत्रपती संभाजीनगर शहरातील तापडिया कासलीवाल मैदान येथे महायुतीच्या प्रचार कार्यालयाचे स्तंभपूजन आज पार पडले. पालकमंत्री संदीपान भुमरे, भाजपा शहर अध्यक्ष शिरीष बोराळकर आणि आमदार विक्रम काळे यांच्या हस्ते हे स्तंभपूजन करण्यात आले. यावेळी महायुतीचे सर्वच मंत्री, आमदार आणि पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.
2014मध्ये आपण महायुतीत लढलो, केंद्रात माननीय मोदीजींचं सरकार आलं. त्याच पद्धतीने 19मध्ये पण आपण लढलो, केंद्रात मोदीजींचं सरकार आलं. आजही महायुती म्हणजे ट्रिपल इंजिन, माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार आणि रामदासजी आठवले साहेब, अशा या महायुतीमध्ये आता मनसेही आपल्याबरोबर आलेली आहेत. आज माझ्या मते त्यांना निरोप पोचला नाही, प्रॉपरली आले नाही आहेत. आपण पुढच्या थोडीशी काळजी घेऊ, त्यांनाही प्रत्येकाला बोलू आला. तर आज ट्रिपल इंजिनच्या सरकारची ताकद वाढलेली आहे आणि नक्कीच ही निवडणूक 2024ची जो नारा आपण दिलेला आहे, अब की बार, अब की बार, हा आपण पूर्ण करणार आहोत. स्तंभपूजन आहे, खूप विस्तृत भाषण करण्यात काही अर्थ नाही. आम्हाला सगळ्यांना आज 11:45ला आरती असते राम मंदिरात, सगळ्या आणि आपल्या आपल्या भागातल्या राम मंदिरात पोचायचं आहे. किराडपुऱ्यामध्ये पण तिकडे ट्रस्टी असून जायचं आहे. पण मी या ठिकाणी एवढंच सांगणार आहे की ज्या दिवशी कार्यालयाचं उद्घाटन असेल, जे मागे 2-4 दिवसापूर्वी जे सकाळचा पोपट आणि 20 वर्ष ज्यांनी काही केलं नाही त्यांनी जे बोलले त्याचा सखोल आम्ही समाचार घेऊ, त्यांनी बोललेल्या प्रत्येकाचं उत्तर देऊ.
रामनवमीच्या 12 वाजेच्या आरतीसाठी सगळ्याला जायचं आहे. म्हणून मी आपल्याला एक सांगतो की आज आपण स्तंभपूजन ची पूजन धुलं, सगळे इथं उपस्थित राहिले आणि मी आपल्याला खात्री देतो की येणाऱ्या या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार जो कोणी असेल, आज उद्या जे एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, हे नेते मंडळी जे उमेदवार आज उद्या ठरवतील त्याला आपल्याला जास्तीत जास्त मताने आपल्याला इथला हा खासदार निवडून द्यायचा आहे. मला एक सांगायचं की अनेक टीका टिप्पणी सध्या चालू आहे, त्याच्यावर मी बोलणार नाही. आता आपल्याला भरपूर, आपल्याला 3 आठवडे आपल्याला सगळा मतदारसंघ आपल्याला पिंजून काढायचा, निश्चितच त्यामध्ये आपण काय उत्तर द्यायचं ते उत्तर निश्चित आपण देऊ. पण मी आपल्याला खात्री देतो की ह्या जिल्ह्याचा खासदार हा मोदी साहेबाला पंतप्रधान करण्यासाठी एक हक्काचा खासदार आपल्या हा जिल्ह्याचा राहणार आहे. आणि जास्तीत जास्त मी सांगतो की आपल्याला जास्तीत जास्त कशी आघाडी मिळेल, मताधिक्य सगळ्या तालुक्यात आपल्याला मताधिक्य मिळणार आहे.